श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. मालाकमण्डलुरधः करपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगुले डमरुत्रिशूले यस्यस्त ऊर्ध्वकरयोः शुभशङ्खचक्रे वन्दे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तं. जितेन्द्रियगणाग्रणिर्रभितपरे ब्रह्मणि कलौ श्रुतिपथावने त्रितनयोऽवतीर्ण स्वयं करात्तसुकमण्डलुः कुमतखण्डने दण्डभृत् पदप्रणतवत्सलो जयति वासुदेवो यति, जयति वासुदेवो यति. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. मार्तंड दीक्षितांच्या आणि लक्ष्मी मातेच्या पोटी जन्माला आलेल्या दिव्य अशा या शिवस्वरूप दत्तात्रेयांच्या परिपूर्ण अवतार, दत्तात्रेयांचे परिपूर्ण अवतार असलेले शिवचिदंबरांचं जन्माच्या आधीपासून, जन्माच्या वेळेपासून, जन्माला आल्यापासून देह लौकिक अर्थाने सोडेपर्यंतचं समग्र चरित्र पाहण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न या माध्यमातून, दत्त माझाच्या माध्यमातून आपण पाहिलेला आहे. इतकं विस्तृत अशा पद्धतीचं चरित्र आपण हे एकमेवच पाहिलं आहे की जे ओळीनी जे सांगत असताना हे सांगावं ते सांगावं ते सांगावं, प्रचंड मोठ्या स्वरूपाचं असलेलं हे चरित्र अधिकाधिक पद्धतीनं त्या त्या गोष्टीतून बोध घेत घेत आपण चरित्राची सांगता लौकिकदृष्ट्या आपण केलेली आहे. आता हे जे स्वामी चिदंबर महास्वामी होऊन गेले, या तीर्थक्षेत्राला आपण अवश्य जा. कर्नाटक प्रांतामध्ये बेळगावपासून पुढे मुरगोड, मुरगोडच्या आपण पाहिलं अर्धा मैल पुढे केंगेरी, तिथे हे सर्व स्थान आपल्याला निश्चित पाहायला मिळतील. आपण सर्वांनी जाऊन त्या स्थानाचं अवश्य दर्शन घ्यावं. त्या ठिकाणी जाऊन आपल्या यथामती यथाशक्ती सेवा करण्याचा प्रयत्न करावा. आता हे जे महाराज शिवचिदंबर स्वामी महाराज होऊन गेले, यांच्या शिष्य परंपरेचं नेमकं एकदा अवगाहन करूया, त्यांच्या शिष्य परंपरेची एकदा उजळणी करूया. आणि शिवचिदंबरांचं एवढं दिव्य चरित्र आहे, त्यांचा आणि दत्तात्रेयांचा काय संबंध आहे हे आपण पाहिलं, ते दत्तावतारी आहेत हे पाहिलं, परंतु त्यांच्या शिष्य परंपरेच्या अनुषंगाने आपण थोडासा विचार पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की शिवचिदंबर हे दत्तावतारी म्हणून प्रसिद्ध तर आहेत. मोरोपंतांचे जे नातू आहेत सखाराम त्र्यंबक उर्फ अबुनाना गर्दे यांनी श्रीमद चरित्र नावाच्या वृत्तात्मक चरित्रामध्ये आत्ता जो काही आपण गद्यरूपाने म्हणजे प्रवचन रूपाने त्यांचा चरित्रपट पाहिला, ते सगळं श्रीमद चरित्र या नावाने वृत्तात्मक अशा पद्धतीनं चरित्र अबुनाना गर्दे यांनी केलेलं आहे. लक्षात घ्या, चिदंबर स्वामीजींचे अनेक अनेक अशा पद्धतीचे शिष्य होऊन गेले. शुभम ब्रूयात, मंगलम ब्रूयात, शुभम ब्रूयात अशा शब्दोच्चारांनी आसनावरती बसणारे शिवचिदंबर स्वामी अनेक अनेक जातीपंथाचे शिष्य त्यांचे होऊन गेले. त्यापैकी मोरोपंतांची मुलगी आनंदीबाई ती म्हैसाळच्या त्र्यंबकराव गर्दे यांना दिली होती आणि यांचा जो ज्येष्ठ मुलगा अबुनाना गर्दे चिदंबर महास्वामीजींना दत्तात्रेयांच्या स्वरूपातच मानायचा. यदव्याजे शिव हा चिदंबर गुरु त्रैमूर्तीचा पुतळा, दत्तात्रेय सगुण होऊनी आता हा पातला भूतला. त्यांचं असं म्हणणं होतं की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी हे संन्यासी आहेत, श्रीमंत नृसिंह सरस्वती स्वामी हे संन्यासी रूप धारण केलेले दत्त आहेत, तर चिदंबर महास्वामी हे गृहस्थाश्रमी स्वरूपाचे दत्त आहेत, अशी त्यांची भावना होती. ते म्हणायचे आता दत्तची तो चिदंबर गुरु झाला गृहस्थाश्रमी, किंवा श्रीमत स्वामी चिदंबरा नरहरी नसे भेद हा. चिदंबर महास्वामीजींच्या मध्ये आणि नरहरी म्हणजे नृसिंह सरस्वतींच्यात यत किंचितही भेद नाही, अशी भूमिका अबुनाना गर्द्यांची होती. लक्षात घ्या, त्यांचं एक सुंदर पद आहे, ते म्हणतात, स्वारी चाले दी चिदंबर विप्रमंडली के भार, विप्रमंडली के भार, विप्रमंडली के भार, झांज ढोलकी मंजिरे प्रेम भजन लागत यारे, बिना सतार मुरली भजन करत स्वारी चली, दास कहे चिदंबर लीला बतावे अपार, लीला बतावे अपार, लीला बतावे अपार. अशा अबुनाना गर्द्यांच्या कडूनही शिवचिदंबरांचं चरित्र वर्णन केलं आहे. बाभुळगावचे राजाराम महाराज असतील, शिवशास्त्री नावाचे तेलंगी ब्राह्मण असतील, बापू गोखले असतील, बाजीराव पेशवे असतील, सरदार गोखले असतील, अशा अनेक अनेक राजाराम शिष्य असतील. या सर्व शिष्यांचा आजच्या दिवशी आपण पुनश्च एकदा स्मरण करूया या निमित्ताने. आणि शिवचिदंबरांच्या आरतीचं थोडंसं आपण अवगाहन करूया. फार सुंदर सुंदर अशा आरत्या आलेल्या आहेत. शिवचिदंबर स्वामीजींच्या आरती कशा आहेत, आरतींमधून त्यांचं चरित्र कसं आलं आहे वाङ्मयातनं, याचा थोडासा भाग उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.